Good morning. आपल्या हार्वेस्टिंगची सुरुवात चेरी तोडून करूया. मस्त लाल लाल अशा चेरीज आलेल्या आहेत. मी दाखवते तुम्हाला. हे पहा, हे काढल्या तशा आणि मोठ्या टपोऱ्या आहेत. हे पहा, एकदम टपोऱ्या टपोऱ्या चेरीज आहेत. तर श्रावण महिना आहे, फळं फुलं सगळी अशी जोमानं आलेली आहेत. मी गावाला गेलेले त्यामुळे तीन चार दिवस आलेले नाही आहे आपल्या गार्डनमध्ये. भरपूर पाऊस परत झालेला आहे. माझा दुधी भोपळ्याचा नवीन वेल वाढत आहे आणि पाहूया आपल्या शेताचे काय हाल आहे. तुम्हाला माहीतच आहे, इथं भरपूर पाऊस होतो. पावट्याचे वेल मोठे मोठे झालेले आहेत, तर आपल्याला हे आता काढून लावायचे आहेत. आम्ही थोडी पावसाची उसनची वाट बघतोय. तर चला दाखवते. हा नवीन अजून एक वेल लावलेला आहे, भोपळ्याचा वाढतोय. आपलं लिंबूचं झाड आम्ही इथं लावलंय. हे लिंबूचं झाड लागू झालेलं आहे आपलं आपल्या शेतामध्ये, जे नर्सरीतून आणलं होतं. आणि हे पावट्याचा वेल असा चढवणार आहे आम्ही ह्या कंपाऊंडवर, म्हणून हा इथं कोपऱ्यात लावला आहे. तर मोठा होत आहे. हे पहा, पाणी भरपूर आहे. चला बघूया आता शेतात काय काय आहे. तर हे कटिंग केल्यापासून आपल्या भेंडीला हे पहिलं फूल आणि हे पहिलं फळ आलेलं आहे. तर मी हे आज तोडतीये. तर ही पहिली भेंडी एकदम मस्त अशी तोडलेली आहे. तर चला आता पुढच्या भेंड्या तोडूया. या झाडांना भरपूर अशा भेंड्या आल्या. हे पहा भुंगे, सगळ्या प्रत्येक फुलावर भुंगा आहे, तुम्ही पाहू शकताय. हे पहा, प्रत्येक फुलावर क्लोजअप करून दाखवते, प्रत्येक फुलावर भुंगा आहे. हे पहा, चांगले फुटवे आलेले आहेत. हे बघा, भरपूर नवीन भेंड्या येत आहेत. बास झालेल्या आहेत, सगळ्या भेंड्या काढल्या मी. हे पहा, चला आता पुढे बघूया. भरपूर पपया यायला लागलेत आणि आपला हा काकडीचा वेल पाहतोय आम्ही. काही अजून काकड्या नाही आल्या.
फुलं आहेत भरपूर. आणि तुम्ही बघू शकता इथला आपला कुठला वेल होता, दोडक्याचा वेल पूर्णपणे खराब झालेला आहे, वाळलेला आहे, त्यामुळे काढलेला आहे. आणि ह्या नवीन भेंड्या आपण लावलेल्या आहेत. आता या दोडक्याच्या जागी हे आपले सगळे घेवड्याचे वेल मस्तपैकी आल म्हणजे वाढत आहेत. आणि एक सरप्राईज सांगते तुम्हाला, एक छोटासा आपला दोडक्याचा वेल एक राहिला होता, तो का ठेवलाय तर तुमच्यासाठी. हे पहा, हे पाहू शकताय किती सुंदर असे छोटे दोडके आणि एक मोठा दोडका आहे. तर मी हा आज तोडते. तर ही काढूया आपण, दोडका एक मिळाला तो. आणि हे दोडके छोटे आहेत. तर आम्ही बियाचे पण दोडके झालेले आहेत आमचे, वाळलेले ठेवलेत. तर ही आपली एक दोडका. तर हा काकडीच्या वेलाला भरपूर अशा काकड्या आलेल्या आहेत, त्या आपण काढायच्या आहेत. तुम्ही बघू शकताय एक काकडी आहे, तर मला दिसते, तुम्हाला दिसतात का बघा. एक, दोन आणि तीन काकड्या आलेल्या आहेत. हे पहा, इथे एक काकडी आहे, इथे एक काकडी आहे आणि ती एक, हे पहा इथे एक काकडी. चला या तिन्ही काकड्या काढूया. भुंगे भरपूर आहेत आपल्या काकडीच्या वेलाकडे, सगळ्याच वेलाकडे. तर हे पहा दोन काकड्या काढल्यात, आता ती एक काढूया. छान मस्त आपला नवीन काकडीचा वेल. आणि आपण आज ह्याच्या पहिल्या फळाचं हार्वेस्टिंग करायचंय. मी दाखवते तुम्हाला. हे बघा मांडव आपला किती मस्त जोमानं आलेला आहे, नवीन वेल पाहू शकताय. तर अशा प्रकारे आपल्याला हा एक दोडका मिळालेला आहे, तीन काकड्या मिळालेल्या आहेत ह्या वेलाच्या. आता चला नवीन वेलाच्या आपण काकडी मिळते का पाहूया. मी जवळून दाखवते तुम्हाला. आपली काकडी हे पहा, हे पहा, क्लोजअप करून दाखवते. तर ह्या आपल्या वेलाचं हे पहिलं फळ आहे आणि त्याचं मी पहिलं हार्वेस्टिंग करते. आळूची पानं अशी मोठी मोठी आलेली आहेत, वाढत आहेत जोमानं, पाऊस पण झालेला आहे त्यामुळं मस्त येत आहेत. आणि दुसरं म्हणजे हा नवीन लावलेला आपला पुदिना सुंदर आलाय, फ्रेश असा पुदिना. थोडा पुदिना घेऊया. हे शेंडे तोडले की परत छान जोमानं फोपावतो, त्यामुळे मी ही शेंड्याची तोड करते, म्हणजे छान वाढेल पुदिना. कारल्याच्या वेलाला आलेली आहेत, परवाच आली होती पण आता मोठी झाली आहे, त्यामुळे मी काढते ही कारली. हे पाहू शकता, माझं तीन चार दिवस मी नव्हते, काय काय का कारली पिवळी पण झालेली आहेत, पण चांगली आहेत कारली, ही देशी आहेत त्यामुळे जास्त मोठी वाढ होणार नाही आहे ह्याची. हे बघा, ही भरलेली ह्याची कारली करायला छान वाटतात मस्त.
हे पहा, अजून आलेली आहेत. ही दोन ठेवते मी, अजून मोठी होतात का आता त्या बाजूला बघूया. हे बघा खाली किती आलेत. हे बघा, हे मोठं झालंय कारलं, ते सुंदर असं कारलं झालं. बघा किती कारली निघतात आपल्या वेलाला, अजून भरपूर लागलीत, झालेले आहेत. एवढी कारली मिळाली आपल्याला छान छान. तर अजून आपण नंतर पाहूया, अजून भरपूर छोटी आहे ती पाहू शकता तुम्ही बघा. तर आपण ह्या पुढच्या हार्वेस्टिंगला ही काढूया. हे बघा, गोसावळा आलेला आहे एक आपल्या या वेलाला. हे आतल्या बाजूने मी दाखवते तुम्हाला. तर हे गोसावळा आलेला आहे. आता दुसरं दाखवते. आतमध्ये पण आता शोधावी लागतात गोसावळी, चांगली गोष्ट आहे, आतमध्ये पण येतात. हे पहा, एक आलेला आहे. पहा, अजून एक गोसावळा आहे, हे पहा. तर हे पण तोडलेलं आहे मी. हे पहा, तुम्ही पाहू शकता आपल्या वालाचा हा मांडव आम्ही काढलेला आहे, कारण याचं पीक संपलेलं आहे. तर आम्ही आता दुसरी भाजी इथे लावणार आहे. ते आपले पावट्याच्या वेलाचा पूर्ण मांडव इथे घालणार आहे. कारल्याचा मांडव मस्त सक्सेसफुल झालेला आहे आपला. तर ही दोन अशी गोसावळी मिळालेली आहेत. तर चला अजूनही बघूया ह्या वांगी, मिरच्या ही झाडं कशी येतात ते पाहूया. इथं तुम्ही बघू शकताय, मी हे दुधी भोपळ्याचे वेल लावलेले आहेत आणि हे आपले वांगी आणि मिरच्या पण भरपूर येतात. सगळा चिखल झाला आहे, साईडला पण लावलेले आहेत वेल सगळे. इथली जुनी सगळी झाडं मिरच्याची काढलेली आहेत, वांग्याची काढलेली आहेत आणि जमीन पूर्ण नांगरलेली आहे. तर हे थोडंसं हे पाणी पहा खूप आहे. तर आता नवीन वेल लावते, नवीन झाडं लावते, मी रोपं लावतीये, त्यानंतर तुम्हाला नक्की दाखवते. ऑलरेडी या लिंबाला फळं आलेली होती, तुम्हाला माहिती आहे. त्यातलं एक फळ असं पिवळंच दिसतंय म्हणून मी हे तोडतीये. मला लिंबू हवा आहे. हे पहा, ही कारल्याच्या वेलाला हे पाहू शकता तुम्ही केवढी छान फळं आलेली आहेत. ते पहा, मस्त अशी फळं आलेली आहेत. कारल्याचे नवीन वेल पण वाढत आहेत. दुधी भोपळ्याचा पण वेल लावलेला आहे बघा. आता ह्याला या मांडवावर चढवणार आहे. इथे बाहेरून बघते मी गोसाव्याचा वेल, कुठं काय फळ येतंय का पहा. दिसतंय का तुम्हाला? हा, हे इथे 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 हे एक तोडतीये. अजून पाहून घेऊया कुठं आहे का.
छान असं गोसावळ मिळालेलं आहे. तर हे एवढंच आपलं आजचं हार्वेस्टिंग आहे. तर पाहूया आज काढलेल्या भाज्या. तर आम्ही हे लावलेलं कडुनिंबाचं झाड खूप मोठं झालंय पहा, भरपूर मोठं झालंय. पालवी फुटली आहे. दिवसांनी गवती चहा घेते. मध्ये बरेच दिवस पिलाच नव्हता गवती चहा. तर आपल्या झाडाला असा मस्त हा गवती चहा फोपावलाय. पाहू शकताय तुम्ही किती सुंदर असा गवती चहा आला. तर मी हा आजच्या चहासाठी घेते. फ्रेंड्स, आज आपल्या शेतातून मिळालेला आहे एक हात दोडका, भरपूर अशी देशी कारली, त्यानंतर गोसावळी, तीन भेंड्या कोळ्या लुसलुसीत आणि काकड्या, ए ह्या तीन जुन्या वेलाच्या आणि ही आपल्या नवीन वेलाची काकडी फर्स्ट हार्वेस्टिंगची. हा एक लिंबू, पुदिना, चेरीज आणि हा गवती चहा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला तर जरूर लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय. आपल्या शेताची आजची माझी कमाई. इतके सारे पेरू लागलेत आणि पिकलेले आहेत. तर आम्ही आज पेरूही काढणार आहे. हे पहा हा पेरू. तर आता आम्ही हे सगळे पेरू आता काढणार आहे. वरचे पूर्ण झाड पेरूनं भरलेलं आहे.